श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्राची सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्र संपण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला गाईला ही एक वस्तू जी आहे तर ती खायला घालायची आहे. ही वस्तू जर आपण गाईला खायला घातली तर काय होईल, तर आपली अडलेली कामे मार्गी लागून आपल्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील, आपल्या मुलांच्या अडचणी संपून जातील, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शारदीय नवरात्र ही आपल्या हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचे 9 दिवस असतात. या 9 दिवसामध्ये आपण देवी दुर्गेच्या 9 रूपांची पूजा करत असतो. त्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीच्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करत असतो. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असते. त्यामुळे या नवरात्रीमध्ये तिच्यासाठी काही उपाय करणं, सेवा करणं या सर्व गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आणि बघा, गायीमध्ये साक्षात 33 कोटी देवी देवता जे आहेत तर ते विराजमान असतात. गायीची सेवा केल्यामुळे साक्षात आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा केल्याचं पुण्य जे आहे तर ते मिळेल. त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जर एखादी कन्या म्हणजेच कुमारिका किंवा एखादी सुवासीन महिला किंवा गाय, कुत्रा, कावळा जर असे काही पशुपक्षी तुमच्या दारामध्ये आले तर त्यांना काहीतरी खाल्ल्याशिवाय तसंच पाठवू नका. काहीतरी त्यांना खायला आपल्याला द्यायचंच आहे. सुवासिनीचा आपल्याला व्यवस्थितपणे मानसन्मान करायचा आहे. कुमारिकेचा सुद्धा मानसन्मान करून तिला नंतर पाठवायचं आहे. कारण या 9 दिवसांमध्ये देवी ही कोणत्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याला या 9 दिवसांमध्ये ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या असतात. त्याचबरोबर नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवीला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये काही स्तोत्रांचं आणि मंत्रांचं आपल्याला पठण जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. त्यामध्ये आपण घरामध्ये अर्गला स्तोत्र असेल, देवीचं कवच असेल, देवी सूक्त असेल, रात्री सूक्त असेल किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण असेल, ह्या ज्या साध्या साध्या सोप्या सोप्या सेवा आहेत तर त्या करायच्या आहे. जर तुम्हाला होम करायचं असेल तर तुम्ही होम देखील अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी करू शकता.
या जर गोष्टी तुम्ही या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये केल्या तरीही देवी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्यावरती कृपेचा आशीर्वादाचा वर्षाव करत असते. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं मेहनतीचं फळ मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. प्रत्येक कामांमध्ये आपल्याला अडचणी येत असतात. अडलेली कामे जी आहेत तर ते आपली मार्गी लागत नाही. आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात, मग त्या इच्छा धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीच्या असेल, अशा ज्या काही आपल्या इच्छा असतात ना तर त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही. किंवा मुलांच्या संबंधित आपल्याला अनेक अडचणी येत असतात. मुलांचा प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, मग ते अभ्यासात असेल, नोकरीत असेल, मुलांची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. खूप उच्च प्रतीचं मुलं शिक्षण घेतात पण तरीही त्यांना पाहिजे तशी नोकरी मनाजोगती मिळत नाही. किंवा मग हट्टीपणा, चिडचिडपणा जो आहे तर तो मुलांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आपल्याला जाणवून येत असतो. अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये याचा जो तुम्हाला फरक आहे तर तो बघायला मिळेल. आणि हे सर्व उपाय जे आहेत तर ते आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय आणि ह्या सेवा खूप महत्त्वाच्या असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण गाईला अगदी पुराण काळापासूनच पूजत आलेलो आहोत. गायीची उत्पत्ती ही समुद्र मंथनामधनं झालेली आहे आणि गायीची सेवा केल्यामुळे साक्षात देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही घटस्थापना केलेली असेल किंवा केलेली नसेल, किंवा तुम्ही अखंड दिवा लावलेला असेल किंवा लावलेला नसेल, तुम्ही कोणता उपाय करा किंवा नका करू, पण हा जो एक उपाय आहे किंवा याला आपण सेवा देखील म्हणू शकतो, उपाय याला म्हणता येणार नाही, तर गायीची सेवा आपल्याला करायचं आहे असं देखील आपण म्हणू शकतो. तर हा जर तुम्ही सेवा जर ही केली तर नक्कीच याचा फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे हा उपाय नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये तुम्ही कधीही करू शकता. अगदी तुम्हाला जर शक्य असेल तर या 9 दिवसांच्या 9 दिवस रोज तुम्ही हा उपाय करू शकता. नाही तुम्हाला शक्य तर तुम्ही 1 दिवस करा, 2 दिवस करा, जितके दिवस तुम्हाला शक्य होईल तितके दिवस तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला कुठे जर गाय असेल तर त्या गायीजवळ तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण जर गाय नाही आहे तर आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्याच गाय आणि वासराची मूर्ती असते बघा, तर त्या मूर्तीसमोर सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो रोज करू शकता, काहीच अडचण नाही. तर आता हा उपाय घरामध्ये कसा करायचा आणि जर गाय वासरू हे प्रत्यक्षात असेल तर तिथे कसा करायचा याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. सर्वात प्रथम ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात ना तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला एक प्रकारचा नैवेद्य तयार करायचा आहे. पण एक ताट अगोदर तयार करून घ्यायचं. त्या ताटामध्ये तुम्हाला तांब्याभर पाणी ठेवायचं आहे, एक छान दिवा ठेवायचा आहे, धूप दीप अगरबत्ती ठेवायची आहे आणि फुलं ठेवायची आहे. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल त्या गायीजवळ तुम्हाला जायचं आहे. गाईच्या चारी पायांवरती तुम्हाला पाणी जे असतं तर ते टाकायचं आहे. गाईला तुम्हाला सर्वात प्रथम हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि हे सर्व करत असताना गाईचा जो चेहरा आहे तर तो पूर्व पश्चिम होईल अशाच पद्धतीने गाईला तुम्हाला उभं करायचं हे लक्षात ठेवा. त्यानंतर गाईच्या पाठीला थोडासा स्पर्श करून तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि एक नैवेद्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. आता हा नैवेद्य कशा पद्धतीने बनवायचा आहे तर बघा, थोडीशी कणिक घ्यायची आहे. मग या कणिकमध्ये तुम्हाला 3 पीठं जे आहे तर ती एकत्र करायची आहे. मग त्यामध्ये गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ आणि ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ असे 3 पीठं जे आहे तर ती एकत्र करून 3 धान्यांची ही जी कणिक आहे तर ती मळायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला याच्यापासून चपाती करून घ्यायची आहे. तेल वगैरे लावायचं नाही, पीठ मळत असताना मीठ पण टाकायचं नाही, तर थोडीशी हळद जर टाकली तर अतिशय उत्तम. त्यानंतर काय करायचं आहे, चपाती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, एकच करायची आहे, खूप जास्त करायची पण गरज नाही आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या नैवेद्यावरती थोडासा गूळ ठेवायचा आहे आणि थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि हा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तर तिथे जायचं आहे आणि गाईला तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो खाऊ घालायचा आहे. खाऊ घालत असताना तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि गाईचं जर वासरू असेल तर सेम अशाच पद्धतीचा अजून एक नैवेद्य तयार करून हा नैवेद्य तुम्हाला गाईच्या वासराला सुद्धा खाऊ घालायचा आहे. तर गाईच्या वासराची सुद्धा सेम सांगितल्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. अगदी साधा सोपा हा जो उपाय आहे तर हा नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये तुम्ही करून बघा, खूप चांगला अनुभव येईल. आपल्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असते, त्यासमोर तुम्ही हा नैवेद्य ठेवा, धूपदीप अगरबत्ती दाखवा, नैवेद्य ठेवा आणि त्यानंतर हा नैवेद्य जो आहे तर तो एखाद्या झाडाखाली वगैरे ठेवून द्यायचा, जेणेकरून पशुपक्षी खाऊन घेतील. असा हा उपाय जो आहे तर तो नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.